घरी जाणं होत नाही, पण जेव्हा कधी घरी जातो ना मी, त्यावेळेस मुलगी माझी जवळ येते, माझे किसे चापते, बाळा बाबा माझ्यासाठी तुम्ही काय आणलं, बाबा माझ्यासाठी तुम्ही काय आणलं, अगदी प्रेमाने जवळ येते हो. अहो 5 वर्षाची माझी मुलगी आहे, ती झाल्यापासून मी माझ्या बायकोला एक सुद्धा वस्तू नेली नाही ग, पण माझ्या मुलीसाठी मी कधीच रिकाम्या हाताने घरी गेलो नाही. हे असतं बापाचं आणि लेकीचं नातं. निस्वार्थ प्रेम मुलगी बापावरती करते आणि निस्वार्थ प्रेम बाप मुलीवरती करतो. म्हणून मी एक कविता त्या वडिलांना समर्पित करते की त्या वडिलांनी फक्त आणि आपल्या मुलाबाळांसाठी कष्ट केले, फक्त आणि फक्त कष्ट केले. बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचं हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना सोन्या रुपयाचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावरी, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. बाप म्हणजे जसा रे जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा. मायबाप हो, बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही, तो फक्त त्याचे सर्व अश्रू एका क्षणांसाठी रोखून ठेवतो. तो क्षण म्हणजे बाप साठवी तो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, बाप म्हणजे जसे की एक झाडच बोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली, जणू अव्यक्त माऊली. म्हणून मायबाप हो, आजही बाप आपल्या.